मॅडम, मी PB Kokare बोलतो. आपलं 25 तारखेला बोलणं झालं होतं मंगळवारी.
गोखले.
कोकरे, कोकरे, दोन तक्रारी संदर्भात.
कोकरे, अच्छा कोकरे, के वेस्ट का?
हो, के वेस्ट.
हां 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 हां.
काही अजून कारवाई झालेली नाही आणि काही रिप्लाय येत नाही.
नाही का?
तिथे तक्रार आता कंप्लेंट ऑफिसरना मी आत्ताही फोन केला होता त्या विभागाच्या.
हां, ते के वेस्टच्या. हां हां हां.
तर त्यांना मी बोललो, तुम्ही वार्ड ऑफिसरकडे तक्रार केलीत का?
मग?
तर बोलतात अजून केलेली नाही मी. म्हणजे काय चाललंय मलाच समजत नाही.
बरं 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 बरं. ते मग ते दिवेकर त्यांनी पण फोन केला नव्हता या संदर्भात?
कोणी?
दिवेकर म्हणून फोन होते त्यांना.
कोणाचा फोन आलेला नाही, काही नाही.
नाही नाही.
आणि उद्या मी आता काय करणार आहे मला, कारण शेवटी पर्याय नाही, कारण तिथे शाळेच्या समोरचा विषय आहे.
हां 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 हां.
मी तुम्हाला सांगा, आज बघता जिथे मुंबईमध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये कसे हादसे होतात आणि हादसे झाल्यावरती प्रशासन जागा होतं खडबडून, पण व्हायच्या अगोदर कुठली दखल घेतली जात नाही.
बरोबर. हां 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 हां. गेली जात नाही, बरोबर. हां हां हां.
ही वेळ येऊ नये ही माझी विनंती आहे. आज मी पुन्हा तुम्हाला रिक्वेस्ट करतोय.
हां हां, ठीक आहे. थांबा, मी आता बोलून घेऊ पुन्हा कंप्लेंट ऑफिसर त्यांच्याशी बोलते मी. हां, त्यांना सांगते, बघूया, त्यांना सांगते का का नाही बोला.
सांगते म्हणजे का एवढी तुमच्याकडून कॉल येऊन सुद्धा तुमची दखल का घेत नाही ते विभाग?
बरोबर, ठीक आहे.
त्यांना बसवलेत कशाला? पगार आम्ही देतोय त्यांना.
ऐका ना, मी
नोकऱ्या त्यांना सांगा खुर्च्या सोडा आणि तुम्ही घरी बसा, काही फरक पडत नाही आम्हाला.
बरं बरं. हां, आमचे सिनियर आहे, बोलता का तुम्ही? हां, ठीक आहे.
नाही, तुम्ही बोला ना जे काय. आता मी किती जणांशी बोलू?
बरं, ठीक आहे, चालेल.
12 तारखेपासून तक्रार केली म्हणजे मी गुन्हा केलाय का?
बरोबर, हो.
सर्वसामान्याबद्दल मी आवाज उठवतोय, त्यांचे प्रश्न मांडतोय, हा माझा गुन्हा आहे का?
हां, बरोबर, हो. नाही नाही, मी बोलते.
आणि मी किती जणांबरोबर बोलणार? आज 12 तारखेपासून सगळ्यांशी मी बोलतच येतोय, पण मला प्रॅक्टिकली तिथे काम करणारा एकही माणूस भेटला नाही आजपर्यंत.
बरोबर, हां, ठीक आहे. मी बोलते त्यांच्या के वेस्ट कंप्लेंट ऑफिसरशी बोलते.
तुमचे वरिष्ठ कोण असतील, तुमचे आयुक्त असतील तिथले महानगरपालिकेचे, त्यांच्याशी तुम्ही बोला आणि मला तुरंत रिपोर्ट द्या.
बरं बरं, ठीक आहे, चालेल.
काय कारवाई करणार आहात, नाही जरी करणार असेल तसं मला लेखी जरी लिहून दिलं की आमच्याकडून ती कारवाई होणार नाही तरी काही हरकत नाही, मग मी माझा पर्याय शोधतो.
हां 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 हां, ठीक आहे. हां हां हां, बरं, ठीक आहे, चालेल.
नाही तर सर्वसामान्यांचा जीव घेणारच असाल तर तसं नमूद करा की आम्हाला जीव घेण्यासाठी तिथे बसवलंय करून.
बरं बरं बरं, ठीक आहे, चालेल. हां, कळवते मला बरोबर.
कधीपर्यंत मला सांगताय?